हे बघा मित्रांनो, इथून सामान आणि मोबाईल काउंटरवरून घेतला आहे. आता आता जरा हॉटेलला जातो. हॉटेलवरून अं, मग बघूया कुठे जायचं उद्या. पण अं, लय बेकार व्यवस्था आहे मित्रांनो. जगाला इतिहास दिसू नये म्हणून हे सगळे खेळ चालू आहेत. हे बघा, फुल चेकिंग करूनच माणूस आतमध्ये वगैरे पाठवले जातात. आणि हा आहे एक्झिट. इथून बाहेर येतात माणसं, प्रवेश निषेध इथून आ बाहेर येण्यासाठी आहे आणि हा आहे इकडून आतमध्ये जाण्यासाठी. हे बघा, चेकिंग करूनच आतमध्ये पाठवलं जातं. फुल चेकिंग केली जाते सामान वगैरे. आणि हे निरीक्षण भवन बोधगया. हे बघा. हे बघा, फुल सुरक्षा असते इथं. आणि हे इथं चेकिंग करून आतमध्ये. हे बघा.